की लहान मुलांना पण स्ट्रेस असतो का?
हो. त्यांना त्यांचा स्ट्रेस असतो, त्याच्यामुळे रडू शकतात, कोणाकडे येतच नाही आणि घरातले मोठे व्यक्ती त्या प्रकारे टोमणा मारतात की सारखं बाळाला घेऊन बसतेस म्हणून ते किरकिर करतं.
हं. हं.
आई आनंदी असणे खूप जास्ती महत्वाचं आहे. आई जर आनंदी नसेल तर बाळही आनंदी नसतं. बाळाला खेळणी नाही तर खेळ हवा आहे, आई वडिलांचा वेळ हवा आहे. तुमचं बाळ सांगतं की त्याची रेसिपी काय आहे.
काय आहे?
तुम्ही 4-5 दिवस बाळाला फोर्स फीड केलं तर 6व्या दिवशी तुमचं बाळ सांगतं की मला जेवायचंच नाही. लॅपटॉप असू दे, मोबाईल असू दे किंवा TV असू दे, 2 वर्षाच्या आतील मुलांना स्क्रीन नाही म्हणजे नाहीच दाखवला पाहिजे.
आई-वडिलांच्या टोकाच्या भांडणाचा मुलावर परिणाम होतो का आणि कसा होतो?
आता भांडण झालं ठीक आहे, मुलं हसत खेळत असतात, त्यांना काय परिणाम होतो?
हं. हं.
सो खूप जास्ती परिणाम होत असतो.
नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते स्मार्ट मराठीमध्ये. आज आपल्याकडे गेस्ट आहेत स्पिरिच्युअल पॅरेंटिंग करणाऱ्या श्वेताताई, श्वेता वायकर. श्वेताताई, खूप स्वागत आहे तुमचं स्मार्ट मराठीमध्ये.
नमस्कार सर्वांना. भाग्यश्रीताई, खरंच खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला स्मार्ट मराठीमध्ये इन्व्हाइट केलं.
निश्चितच श्वेताताई, मला वाटतं स्मार्ट वर्क करणाऱ्या अनेक महिला आहेत आणि त्यापैकी अशा अनेक महिला तुम्हाला सुद्धा फॉलो करतात आणि तुम्ही दिलेले सल्ले अगदी त्यांच्या घरात सुद्धा असतात, म्हणजे लहान मुलांपर्यंत, मोठ्यांपर्यंत सुद्धा तुमचे सल्ले आता इतक्या महिलांपर्यंत पोहोचलेले आहेत.
येस.
तुम्ही थोडक्यात तुमचा पुन्हा एकदा परिचय करून द्याल का? म्हणजे मी जसं सांगितलं की अगदी एका लायनरमध्ये सांगितलं, पण तुम्ही काय आहात हे थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना कळू दे.
ओके. सो मी mindful parenting हे पेज शौर्य झाल्यानंतर स्टार्ट केलं. सो त्याच्यामागे एक जर्नी आहे.
हं.
जसं की शौर्य 1 महिना NICUमध्ये होता आणि प्रेग्नन्सीमध्ये मला जेस्टेशनल डायबिटीज डिटेक्ट झाली होती.
हं, हं.
सो मोठ्यांचं तितकं गायडन्स मिळालं नव्हतं, कारण आम्ही दोघं एकत्र म्हणजे Pune मध्ये राहायचो.
हं.
ठीक आहे. सो ते गायडन्स न मिळाल्यामुळे कुठेतरी म्हणजे हेल्दी डाएट नसेल झालं किंवा काही गोष्टी झाल्या नाही व्यवस्थित आणि शौर्याचं NICUमध्ये जाणं असं हे सगळं झालं. आणि त्या दरम्यान मला हे जाणवलं की माझ्यासारख्या अशाच खूप साऱ्या मदर्स असतील ज्या एकट्या कुठेतरी जॉबनिमित्त मिस्टरांसोबत राहत असतील आणि त्यांनाही असं गायडन्स मिळत नसेल.
हं. हं.
त्यामुळे मी ठरवलं की mindful parenting हे पेज चालू करायचं. आणि बरेचसे हेल्थ फॅक्टर होते आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या. शौर्य जेव्हा NICUमध्ये गेला, डॉक्टरांनी अक्षरशः त्याला ॲबनॉर्मल ठरवलं होतं.
हं, हं.
आणि मी गर्भसंस्कार केलेले आहेत प्रॉपर, म्हणजे प्रत्येक दिवशी शौर्यवरती संस्कार केलेले आहेत.
हं.
मी अफर्मेशन सांगायचे, मी त्याला इतकंही सांगायचे की तो या विश्वामध्ये कशासाठी येत आहे आणि आल्यानंतर त्याला काय करायचं आहे.
सो मी त्याला एव्हरी डे सांगायचे की तू या सुंदर विश्वामध्ये सत्कर्म करण्यासाठी येत आहेस करून आणि म्हणजे या सुंदर विश्वाला अजून सुंदर बनवण्यासाठी येत आहे. आणि खूप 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 करेजियस होती, खूप म्हणजे शेरणीसारखी माझी ती ताकद होती.
हं.
आणि जेव्हा शौर्य NICUमध्ये गेला तेव्हा मी प्रत्येक दिवशी तो प्रत्येक दिवस मला असं वाटायचं की आज तो घरी येईल, आज तो घरी येईल. आणि डॉक्टरांचं प्रत्येक दिवशी असं असायचं की तो घरी नाही येऊ शकत, तो खूप ॲबनॉर्मल आहे, त्याची ही टेस्ट करा, ती टेस्ट करा. म्हणजे केसांपासून त्याच्या डोक्याच्या नखापर्यंत प्रत्येक टेस्ट झालेली आहे त्याची. आणि मी इतकी स्ट्रॉंग राहिली त्यावेळेमध्ये. मी माझ्या मिस्टरांना हेच सांगायची की शौर्य नॉर्मल आहे, हेल्दी आहे आणि तो या सुंदर विश्वामध्ये काहीतरी करायला आलेला आहे. सो तो ॲबनॉर्मल राहो म्हणजे नसणारच. आणि डॉक्टर मला खोटं ठरवायचे. आणि लिटरली म्हणजे मी जेव्हा शौर्यला भेटायला जायचे NICUमध्ये आणि त्याच्या डोक्यावरती हात ठेवायचे तेव्हा मी म्हणजे लिटरली रडायचे. त्यावेळेला मला डॉक्टर म्हणायचे की तुम्ही असं रडू नका, तुमचं बाळ ॲबनॉर्मल आहे, तो रडत नाही. सो मी त्यांना एकदा असं सहज म्हणाले होते की शौर्य कसं काय रडेल, त्याच्यावरती गर्भसंस्कार झालेले आहेत आणि माझं बाळ रडकं नाहीये. सो डॉक्टर <laughs> म्हणाले मला की हे गर्भसंस्कार वगैरे असलं काही नसतं मॅडम, रिपोर्ट सांगतायत तो ॲबनॉर्मल आहे. आणि तेव्हा मी त्यांना म्हणाले होते की माझं बाळ नॉर्मल आहे आणि तुम्ही बघा, तो या म्हणजे जगामध्ये काहीतरी इतिहास घडवायला आलेला आहे.
हं.
आणि असं ती 21 डेजची जर्नी मी फाईट करून शौर्याला अफर्मेशनने घरी आणलं. म्हणजे मी तिथे उभी राहून अफर्मेशन वाचायची, शौर्याला सांगायची की मी पोटात असताना तुला हे हे सांगितलं आहे आणि तुला घरी यायचं आहे. आणि आज शौर्य 2.5 वर्षांचा आहे आणि त्याचं प्रत्येक माइलस्टोन जन्म झाल्यापासून प्रत्येक बाळाच्या अगदी पुढे आहे. म्हणजे लिटरली तो 1.5 वर्षाचा असल्यापासून बोलतो. तो पालथा पण 3 महिन्याचा झाल्यानंतर पडायला लागला. म्हणजे कोणीच त्याला ॲबनॉर्मल म्हणू नाही शकत.
हं, हं.
सो त्याने ती त्याची जर्नी म्हणजे त्याची फाईट दाखवलेली आहे लोकांना की म्हणजे जे काही डॉक्टरांनी ठरवलं होतं ते सगळं त्यांनी दाखवलं त्याच्या या सगळ्या माइलस्टोनमधून.
हं, हं, हं.
आणि तेव्हा मला खूप जास्त हिट झालं. मी 21 दिवस खूप जास्त स्ट्रेसमध्ये होती आणि त्यावेळेला माझं दूध कमी झालं, कारण स्ट्रेस हार्मोन जेव्हा वाढतो त्यावेळेला साहजिकच तुमचा ऑक्सिटोसिन जो हार्मोन असतो दूध जनरेट करण्यासाठी तो कमी होतो.
हं.
आणि मला ते जाणवलं नाही कारण मी स्ट्रेसमध्ये होते, ते प्रॉपर गायडन्स पण मिळालं नाही आणि हळूहळू माझं दूध कमी व्हायला लागलं.
शौर्य जेव्हा NICUमध्ये होता, मी त्याला दूध पाठवायचे, पण जेव्हा तो घरी आला तेव्हा माझं स्ट्रेस लेव्हल खूप जास्ती वाढलेलं होतं.
हं, हं.
कुठेतरी मी करेजियस म्हणून मी रडली नव्हती. ते इमोशन सप्रेस करून ठेवले होते आणि ते माझ्या शरीरावरती परिणाम करत होते.
बरोबर. हं.
आणि शौर्य घरी आल्यानंतर एक साधारण 8 दिवस तो दूध प्यायचा नाही, उठायचा नाही दूध पिण्यासाठी. आणि मी खूप अस्वस्थ झाली, कारण प्रत्येक 2 तासाला बाळाला दूध पाजणं गरजेचं आहे त्याचं वजन वाढण्यासाठी. आणि मी लिटरली देवाला अशी प्रार्थना करायची की त्याचं आज 100 ग्रॅम वजन वाढू दे, जे म्हणजे टेक्निकली पॉसिबलच नाही आहे कुठल्याही बाळाचं 100 ग्रॅम वजन रोज वाढणं.
नव्हतं. हं.
आणि मी उगाचच काहीतरी माहिती नसल्यासारखं अशा प्रार्थना करायची. आणि जेव्हा 8 दिवसांनी मी गेलो शौर्यला घेऊन डॉक्टरांकडे, तेव्हा त्यांनी सांगितलं की त्याचं वजन कमी झालेलं आहे, म्हणजे 3 किलोचं वजन 2.5 किलो झालेलं आहे.
हं. हं, हं. हं.
आणि मी खूप घाबरली. मला असं वाटलं की आता बाळ म्हणजे हळूहळू 100 ग्रॅम कमी होतं तर म्हणजे बाळ काहीच राहत नाही की काय त्याच्यामध्ये. आणि त्यावेळेला डॉक्टरांनी सरळ बाहेरच्या दुधाचं डब्याचं नाव लिहून दिलं आणि सांगितलं, मॅडम तुम्ही आनंदी राहा आणि हे दूध बाळाला द्या. ते मला बाउन्स झालं. मला कळालंच नाही की बाहेरचा डब्बा द्यायला सांगतायत. एवढं तर ऐकून होते की आईचं दूध महत्त्वाचं आहे आणि आनंदी राहा म्हणजे काय, माझं बाळ दूध पित नाहीये तर मी कसं काय आनंदी राहणार, आणि तो दूध पित नाही म्हणून मी काही खायची नाही.
हं, हं.
म्हणजे आई आहे ना मी, आणि आई कसं काय खाऊ शकते बाळ दूध नाही पित तर.
हं.
सो मी फक्त पाण्यावर राहायची, त्यामुळे दूध जनरेटच होत नव्हतं, डाएट नव्हतं जात, स्ट्रेस आहे, झोप नाही, या सगळ्या गोष्टींमुळे तेव्हा ही एक गोष्ट माझ्या आणि माझ्या मिस्टरांना लक्षात आली की आपल्याला प्रॉपर गायडन्स मिळत नाहीये आणि त्यामुळे या गोष्टी आपल्यासोबत होत आहेत.
हं.
So we started learning from YouTube. आम्ही यूट्यूबमधून माहिती घ्यायला सुरुवात केली आणि एका साईडला त्याला बाहेरचं दूध देतही होतो आणि आईचं दूध किती महत्त्वाचं आहे आणि काय काळजी घेतली पाहिजे, बाळाला सर्दी झाली तर, बाळ रडतंय तर का रडतंय, त्या सगळ्या गोष्टी शौर्य झोपल्यावरती आम्ही शिकत होतो.
हं. हं.
आणि मग हे साईड बाय साईड पॅरेंटिंगचं पेज मी स्टार्ट केलं. त्याच्यामध्ये एकच हेतू होता प्रामाणिक की माझ्यासारख्या ज्या आई आहेत त्यांना हे सगळं समजलं पाहिजे योग्य वेळेला.
हं.
आणि लोकांना ते खूप आवडलं. स्टार्टिंगला 1-2 फॉलोअर्स असे होते आणि नंतर कनेक्टेड झाले ते माझ्याशी, कारण मी
निश्चितच, म्हणजे मी बघते तर मला वाटते बाळाचं नाव पण तुम्ही शौर्य ठेवलत आणि शौर्याने ते शौर्य तुमच्याकडे दिलेत की अनेक अशा आई ज्या आहेत कणखरपणे उभ्या राहतील आणि इतक्या सुंदर जर्नीमध्ये त्या सुद्धा सहभागी होतील.
हो. हो. हो.
मला तुम्हाला विचारायला आवडेल की पॅरेंटिंग करत असताना शिकून पॅरेंटिंग कोणालाच येत नाही.
अगदीच.
आता तुम्हाला अनुभवातून आलेलं आहे, पण बघायला गेलं तर अनेक महिला अशा असतात की त्यांना मूल का रडतं हे समजत नाही आणि घरातील, जसं तुम्ही म्हटलात, घरात आजी आजोबा असतील, आई वडील असतील, तर त्यांच्या अनुभवातून ते काहीतरी उपाय आपल्याला सांगतात. पण ज्यावेळी जसं नवरा बायको बाहेर असतात, नवीन बाळ असतं, त्यावेळी कळत नाही.
हो.
तर अशी काही लक्षणं असतात का लहान मुलांची? म्हणजे या प्रकारे रडतोय तर पोटात दुखतंय म्हणून रडतोय, किंवा या प्रकारे रडतोय तर भूक लागली म्हणून रडतोय, असं काही असतं?
हो. मी नेहमीच माझ्या ज्या न्यू मॉम्स आहेत, कनेक्टेड होतात माझ्याशी, त्यांना मी नेहमी एकच वाक्य सांगते की आई इन्फॉर्मेटिव्ह असली पाहिजे. म्हणजे तिला आपण प्रेग्नेन्सीमध्ये म्हणजे फोटोशूट वगैरे करतो, तर एक वेळ तुम्ही ते नका करू, ते फोटोज कमी काढा, पण तुम्ही YouTubeवरती सर्च करा. आता इतकी माहिती अवेलेबल आहे, सर्च करा बाळ का रडतं, बाळाला भूक कधी लागते, कधी दूध दिलं पाहिजे, त्याच्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी करणं योग्य आहे. आजकाल असं होतंय की साहजिकच आपल्या अगोदरची जी पिढी होती आपल्या आई-वडिलांची, त्यांना आपल्याला भरपूर काय काय सांगायचं असतं, सल्ले द्यायचे असतात. बट कधी-कधी ते जे सांगतात सल्ले ते टेक्निकली रॉंगही असतात. आणि मी असं नाही म्हणत की सगळेच रॉंग असतात, बरोबरही असतात. पण आजच्या या जनरेशनमध्ये आणि आजच्या आपण काय म्हणूयात या काळामध्ये काही गोष्टी टेक्निकली आपण फॉलो केल्या पाहिजेत. जसं की आपल्या आजी आजोबांच्या काळामध्ये बाळगुटी दिली जायची, जी अजूनही दिली जाते. सो त्याच्यासाठी हायजीन मेंटेन करणं. बाळगुटीमध्ये ज्येष्ठमध असतं. ज्येष्ठमध आपण थोडंही खाल्लं, म्हणजे आपण जेव्हा एखादी गोड पदार्थ बनवतो एखादा, त्यावेळेला ज्येष्ठमध टाकलं जातं आणि ज्येष्ठमधाने आपल्याला तो गोड पदार्थ खाल्ल्यामुळे आपल्याला झोप येते.
येते.
सॉरी. सो ज्येष्ठमध अख्खं जेव्हा कोणी खाईल ना, एक तो पूर्ण जो गोळा असतो, सो लिटरली ती व्यक्ती जाऊही शकते कोमामध्ये. सो या प्रकारचे हे जे बाळगुटीचे प्रयोग बाळावरती केले जातात, बाळ 8-8 तास झोपण्यासाठी बाळगुटी दिली जाते. सो हे सगळं जाणून घेणं गरजेचं आहे नवीन आईने, की हे माझ्या बाळाला कितपत देणं योग्य आहे किंवा अयोग्य. जेव्हा तिला माहितीच नसेल या सगळ्या गोष्टींची, तर ती बाळगुटी देणार तिच्या आजीने किंवा आईने सांगितलं तर. सो म्हणूनच मी नेहमी म्हणते की बाळाची आई इन्फॉर्मेटिव्ह असणं जास्ती गरजेचं आहे. कारण जोपर्यंत तिला माहिती नसेल, तिला कळतच नाही की तिचं बाळ का रडतंय. जसं की बाळाचं रडणं खूप लोकं असं कन्सिडर करतात की बाळाला सारखी आईच लागते, कोणाकडे येतच नाही, आणि घरातले मोठे व्यक्ती त्या प्रकारे टोमणा मारतात की सारखं बाळाला घेऊन बसतेस म्हणून ते किरकिर करतं. किंवा मग आईच्या डाएटमध्ये आपल्या इथे पातळ वरणाचं पाणी दिलं जातं, पातळ गोष्टी जास्ती खा, तू भाकरी चुरूनच खा तरच तुला दूध येईल, असं सगळं दिलं जातं डाएट. पण त्या आईला पातळ वरणामधून ते प्रोटीन्स, ते न्यूट्रिशन मिळणारच नाही जे दूध येण्यासाठी लागतं. सो हे सगळं आईने जाणून घेतलं पाहिजे. कारण जेव्हा बाळ रडत असतं त्यावेळेला त्याचं पोट दुखू शकतं आईचा डाएट योग्य नसल्यामुळे, किंवा त्याला खूप जास्त वेळ डायपर घातलेला आहे, त्याला तुम्ही जे कपडे घातलेले आहेत ते अनकम्फर्टेबल असू शकतं. बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की बाळांना काय कळतं, त्यांना कोणता स्ट्रेस आहे, तर बाळांना त्यांचा स्वतःचा इनबिल्ट स्ट्रेस असतो.
निश्चितच या प्रश्नाकडे मी येतेच की लहान मुलांना पण स्ट्रेस असतो का?
हां, हां. हो. आणि त्यांना त्यांचा स्ट्रेस असतो, त्याच्यामुळे रडू शकतात. घरातलं वातावरण, घरामध्ये कोणी मोठ्या आवाजात बोलत असेल किंवा सतत भांडणं किंवा ताणतणाव असेल, आई स्ट्रेसमध्ये असेल. कारण बाळ 5 वर्षाचं होईपर्यंत आईचा ऑरा आणि बाळाचा ऑरा एकच असतो. सो ऑरा म्हणजे सांगेलच मी ते नेक्स्ट टाइम जास्त डिटेल्समध्ये. पण आई ज्या इमोशन्समधून जात असते, तिने जरी दाखवलं की मी खूप हॅपी आहे, सगळं छान चालू आहे, पण आईच्या आतमध्ये काय चालू आहे ते तिच्या फक्त आणि फक्त बाळाला माहिती असतं. तिने जरी नाही सांगितलं तरी, कारण तिथे नाळ कनेक्टेड आहे. आणि म्हणून आई आनंदी असणे खूप जास्ती महत्त्वाचं आहे. आई जर आनंदी नसेल तर बाळही आनंदी नसतं. ते आतल्या आत स्ट्रेसमध्ये असतं आणि त्याचा स्ट्रेस बाहेर काढण्याची पद्धत ही आहे रडणं, चिडचिड करणं, नीट जेवण न करणं, ठीक आहे, किंवा आजारी पडणं. आणि आपल्याला असं वाटतं की बाळ हे चिडकच आहे, हे रडकच आहे आणि याच्यासाठी काहीही करा, हे असं म्हणजे काहीतरी ॲलिगेशन लावतात एक्सपिरियन्सनुसार जे ऐकत आलेले आहेत आणि जिथे खरंच फोकस करायला हवा तिथे नाही दिला जात.
सध्याच्या न्यू मॉम्स तुम्ही सल्ले तर देतात ताई, पण मला विचारायला आवडेल की मोबाईल हा असा गोष्ट आहे सध्या की एखादं लहान मूल रडतंय किंवा जेवतच नाहीये, आपल्या वेळी मोबाईल आपल्या आईने दिले नाहीत, चांदोमामा बघ किंवा झाड बघ, तो पक्षी बघ, हंबा बघ असं म्हणून दाखवून मग जेवू घातलेलं आहे.
हं. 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 हो. हो.
पण आता बघायला गेलं तर लहान मुलांना ही जे पक्षी प्राणी आहेत हे सगळे कार्टूनच्या रूपात मोबाईलमध्ये दिले जातात आणि ते बघून मग मुलं जेवतात, म्हणजे अक्षरशः कोंबलं जातं त्यांची इच्छा नसताना सुद्धा.
हो.
याचा काय मुलांच्यावर परिणाम होतो?
बापरे! याच्यावरती मी लिटरली सेशन्स घेते. आई मला भूक लागली. त्या सेशनचं नावच असं आहे. आणि काय सांगू, म्हणजे लिटरली पॅरेंटिंग पण लोकांना असं वाटतं की पॅरेंटिंग पण क्विक झालं पाहिजे. पटकन खा, मला जायचंय, मला हे काम आहे, ते काम आहे, असं होतं. आणि भूक लागणेपासूनच एखादे पदार्थ खाणे ही इतकी नॅचरल गोष्ट आहे. तो आपला लाईफ फेलो आहे. ठीक आहे, तो फॉलो नॅचरली झाला पाहिजे. म्हणजे बाळाला कळलं पाहिजे तो ताटामध्ये काय जेवत आहे, त्याला त्याने टच केलं पाहिजे, त्याने तो रंग अनुभवला पाहिजे. ठीक आहे, त्याचे वेगळे वेगळे टेक्स्चर, चवी, त्याचा स्मेल हे समजलं पाहिजे. टीव्ही जेव्हा आपण दाखवतो किंवा मोबाईल दाखवतो त्यावेळेला बाळ आई जे देत आहे ते खात असतो. म्हणजे ती ट्रॅडिशनल फीडिंग जी असते ती आईचं सॅटिस्फॅक्शन होईपर्यंत होते. म्हणजे आईने एक कटोरी भरून भात आणला मिक्सरमध्ये वाटून, तर तिला असं वाटतं एक कटोरी हा खाल्लाच पाहिजे.
ठीक आहे, मी समजू शकते आईची काळजी असते, बाळाचं वजन, बाळाची तब्येत चांगलं राहण्यासाठी ती हे सगळं करत असते. तिलाही इतर घरातली कामं असतात. पण हे समजून घेतलं पाहिजे तितकंच की तुम्ही जेव्हा ट्रॅडिशनल फीडिंग करता, म्हणजे फोर्स फीडिंग करता, तेव्हा बाळाचं त्या पदार्थासोबत म्हणजे फूडसोबत निगेटिव्ह असोसिएशन व्हायला लागतं.
हं, हं.
म्हणजे तुम्ही 4-5 दिवस बाळाला फोर्स फीड केलं तर 6व्या दिवशी तुमचं बाळ सांगतं की मला जेवायचंच नाहीये किंवा मग मोबाईलच आण, टीव्हीच आण तरच जेवायचं आहे.
हं.
सो हे खूप जास्ती काळजी घेणं गरजेचं आहे की बाळाला त्याच्या हाताने जेवण्यासाठी प्रवृत्त करणं, कुठलंही डिस्ट्रॅक्शन न ठेवता TV, mobile किंवा स्क्रीन कुठलीही न दाखवता बाळाला जेवू देणं, सांडवू देणं, त्याला त्याच्या हाताने ते एक्सप्लोअर करता येणं, कारण त्यांचं फिजिकल डेव्हलपमेंट, ब्रेन डेव्हलपमेंट होत असते जेव्हा ते कुठल्या पदार्थाला टच करतात.
हं.
गाजर असेल तर ते शिजवल्यानंतर मऊ लागतं किंवा ग्रेड करून दिल्यावर कसं त्याचं टेक्स्चर असतं, त्याचा रंग ऑरेंज कलरचा आहे, हे बाळाला कळणं जास्ती गरजेचं आहे.
हं.
आणि बाळाला नॅचरली भूक लागणं काय असतं, पोटात गुडूगुडू आवाज जो येतो ते कळणं महत्वाचं आहे. आता आजकाल असं होतंय की मी 11 वाजता त्याला पोमोग्रॅनेटचा ज्यूस देते, आमचं फिक्स असतं. नाही, 11 वाजताच त्याला भूक कसं काय लागते रोज? त्याला भूक लागली आहे की नाही हे तुम्ही बघणं गरजेचं आहे ना.
हं, हं.
सो त्यांनी सांगणं गरजेचं आहे की आई मला भूक लागली आहे.
हं.
आणि अजून एक मोबाईल आणि टीव्हीचा डिसएडव्हान्टेज असा आहे की आता कोकोमेलनचं तर ट्रेंडच चालू आहे. कोकोमेलन हे मुलांचे एक कार्टून आहेत जिथे गाणे वगैरे असतात खूप. सो जेव्हा मुलं स्क्रीनकडे बघतात, कुठल्याही लॅपटॉप असू दे, मोबाईल असू दे किंवा TV असू दे, 2 वर्षाच्या आतील मुलांना स्क्रीन नाही म्हणजे नाहीच दाखवला पाहिजे. कारण तेव्हा मुलांचं स्पीच डेव्हलपमेंट चालू असते, बरेच फिजिकल डेव्हलपमेंट त्यांच्या होणं गरजेचं असतं. आणि जेव्हा ते स्क्रीन बघतात त्यावेळेला स्क्रीन कंट्रोल करत असते मुलांना.
हं.
जसं की मी आणि तुम्ही बोलत आहात तर तुम्ही मला क्वेश्चन करताय तर मी आन्सर करतेय, that is a संवाद.
हं. हं.
सो तो संवाद मुलांचा होत नाही आणि त्याच्यामुळे मुलांचा स्पीच डिले होतं, कारण फक्त एक जो स्क्रीन आहे ती बोलत असते.
हं, हं.
सो त्याच्यामुळे मुलांना कळतच नाही की ते काय बोलत आहेत, ते प्रोनाऊन्सिएशन काय आहे, ते थांबत नाहीयेत, ते एकटेच बोलत आहेत. आणि मुलं ते ऐकून ऐकून बघून बघून डोळेही खराब होतात आणि स्पीच डिले होतं. सो माझ्याकडे अशा भरपूर केसेस आहेत, मुलं 3-3 4-4 वर्षाची झाली आहेत आणि लिटरली त्यांना बोलता येत नाही अजून एक शब्दही. त्याच्यामुळे त्यांना शाळेत टाकता येत नाही, त्यांना इंडिपेंडन्स देता येत नाही, कोणाच्या सहवासात पाठवता येत नाही, कारण भीती वाटते की बाळासोबत कोणी काही केलं तर ते कसं घरी येऊन सांगेल.
हं. हं. कधी-कधी आई-वडिलांची टोकाची भांडणं होतात. अशा वेळी आई-वडिलांच्या टोकाच्या भांडणाचा मुलावर परिणाम होतो का आणि कसा होतो?
हो, अर्थातच होतो मुलांवरती. कारण बाळ जेव्हा पोटामध्ये असतं तेव्हापासूनच त्याचं सबकॉन्शियस माइंड ॲक्टिव्ह असतं.
हं, हं.
ठीक आहे. आता आपले दोन माइंड असतात, कॉन्शियस आणि सबकॉन्शियस.
सबकॉन्शियस.
सो सबकॉन्शियस माइंड जे ॲक्टिवेट असतं ते सगळं ग्रहण करत असतं, आई काय बोलत आहे किंवा आजूबाजूचे लोक काय बोलत आहेत. सो आता जर मी तुम्हाला विचारलं दुपारी काय भाजी खाल्ली, तुम्हाला थोडा वेळ लागेल सांगायला, आठवायला.
हं. हां.
बट जर मी विचारलं की लहानपणी तुम्हाला कोणी दुखावलं होतं जास्ती, सो तुम्ही डेटपासून त्या व्यक्तीने कोणते कपडे घातलेले, तुम्ही कोणते घातलेले, सगळं सांगाल.
हं, हं. हं, हं.
सो that is मीन की तुमचा सबकॉन्शियस माइंड लहानपणी किती पॉवरफुल होता आणि त्याने ते किती स्टोअर करून ठेवलेलं आहे. जसं जसं आपण मोठे होतो, अर्थातच सबकॉन्शियस माइंड तितकं मॅच्युअर होत जातं. पण जेव्हा लहान असतो तेव्हा सबकॉन्शियस माइंडला माहितीच नाही ना की वाईट काय आणि चांगलं काय.
हं. चांगलं काय?
तो सगळं घेतो आणि स्टोअर करून ठेवतो आणि ती इन्फॉर्मेशन तो आपण जेव्हा ॲक्शन घेतो त्यावेळेला यूज करतो.
हं. हं. हं.
सो ॲक्शन आपल्याला मोठे झाल्यानंतरच यूज करायचे असतात. सो जेव्हा लहानपणी आई वडील बाळासमोर भांडतात, त्यांची जी काही ताणतणाव असतात घरामध्ये, सो ते सगळं ते ग्रहण करत असतात. त्यांचा सबकॉन्शियस माइंड स्टोअर करत असतं. येस, बाबा आईला ओरडले, ओके, असं ओरडायचं असतं. आई बाबांना ओरडली, असं करायचं असतं. बाबा आईला सॉरी बोलले ओरडल्यानंतर, ते पण स्टोअर होतं. म्हणजे चांगली गोष्ट पण स्टोअर होते.
हं.
सो मी हिलिंग घेते, त्याच्यामुळे एक केस माझ्याकडे आली होती, परवाची केस आहे. सो ते सर आता 35 वर्षाचे आहेत, छान सिव्हिल इंजिनियर आहेत आणि एका कंपनीमध्ये कामाला आहेत, पण पगार कमी आहे आणि जी पोस्ट त्यांना हवी पोझिशन ती नाही त्यांनी अचीव केली.
हं, हं.
आता 35मध्ये आहेत तरी.
हं.
सो त्यांचं कन्सर्न असं होतं की मॅम, मला बोलताना अडखळायला होतं, मला कॉन्फिडन्स येत नाही, माझ्या बरोबरीचे जे कलिग्स आहेत ते खूप पुढे गेलेले आहेत आणि माझ्या बाबतीत असं होतं आहे. सो त्यावेळेला मी त्यांना क्वेश्चन विचारला होता का घरी लहानपणी कोणी असं कठोर वागणारं होतं का? सो अगोदर ते नाही म्हणाले, पण जेव्हा त्यांनी आठवल्या गोष्टी तेव्हा ते म्हणाले हो, माझे वडील कठोर होते. सो बोलता बोलता त्यांनी असा एक एक्सपिरियन्स मला सांगितला की एकदा खूप पाऊस पडत होता आणि शाळेला उशीर झाला आणि उशीर झाला म्हणून कशाला शाळेत जायचं म्हणून ते घरी परतायला लागले. सो तिथे त्यांचे काका होते आणि त्या काकांनी विचारलं की शाळेत का जात नाही करून, आणि तेही तितकेच रागीट स्वभावाचे होते.
हं.
सो त्यांनी सांगितलं की पाऊस पडतोय वगैरे. सो त्या काकांनी त्यांना अगदी कॉलर पकडून घसपटत घरी आणलं. आणल्यावरती वडिलांनाही सांगितलं आणि वडिलांनी काहीच विचार न करता त्यांना बेदम मारलं. त्यांनी लिटरली शब्द असे यूज केले की कुत्र्याला मारतात तसं मारलं मला, काहीच ऐकून नाही घेतलं. आणि त्या दिवसापासून आजपर्यंत ते असे सांगतात की त्यांनी कधी शाळा चुकवली नाही आणि म्हणजे कधी ऑफिसला सुट्टीही मारली नाही.
हं.
सो त्यांच्या मनामध्ये हे बिंबवलं गेलं की कधीच कुठल्या गोष्टी म्हणजे शाळा असू दे किंवा ऑफिस असू दे, सुट्टी करायची नाही. मग कितीही आजारी असू दे, काहीही कारण असू दे. सो ते कुठेतरी त्यांचा जो रागीट स्वभाव होता, डॉमिनन्स जो होता घरामध्ये, की चांगलं काही व्यक्त करायचं असेल ते व्यक्त करायचं नाही, शांत राहायचं, काही बोलायचं नाही किंवा स्वतःचं मत ठेवायचं नाही, हे सगळं त्यांच्या अपब्रिंगिंगमध्ये ते आले पाक.
हं, हं.
सो या सगळ्या गोष्टी आपण बघून शिकलेलो आहोत. अर्थातच त्या वेळेला पॅरेंटिंगचं तितका इतका रोल नव्हता आपले आई-वडील फॉलो करत, कारण इन्फॉर्मेशन तितकी नव्हती.
हं.
पण आपण ती जनरेशन आहोत की बघून ऑब्झर्वेशन करून शिकलेलो आहोत.
कारण माणसं पण आजूबाजूला तितकी होती.
हो, ते अर्थातच.
हं.
सो आत्ता आई-वडील एकटे आहेत आणि आई-वडिलांचं असं असतं, मी ऑफिसचं काम करत आहे, तू तिकडे खेळ किंवा मग एखादी महागडी गाडी किंवा खेळणी आणून देणार, त्याच्यासोबत खेळ आणि आणतच राहतात.
हं.
पण ते हे बघत नाही की बाळाला खेळणी नाही तर खेळ हवा आहे.
बरोबर.
ठीक आहे, आई-वडिलांचा वेळ हवा आहे, हे मी नेहमी म्हणते. आई स्वयंपाक करत असली की आईला असं वाटतं की मी पटकन माझा स्वयंपाक संपवते, त्याची लुडबुड नको बाळाची. सो घ्या ना तुम्ही बाळाला सोबत घ्या. तुम्ही कांदा कट करत आहात तर त्याला कांदा सोलायला द्या.
हं.
त्याला ते ॲक्टिव्हिटीने त्याचं मोटर स्किल वाढेल, त्यालाही कळेल, त्याचा ब्रेन जो क्युरिओसिटीने म्हणजे जी ब्रेनची भूक आहे त्यालाही कळेल की कांदा सोलल्यावरती त्याचा कसा आवाज येतोय, की कसं हाताला स्पर्श होतोय किंवा एखादी ॲक्टिव्हिटी जसं साधं कपडे सुकवणं असू दे, कपडे धुणे असू दे, तुम्ही बाळाला दाखवा.
हं.
कारण तुम्ही इंटेन्शनली जितकं दाखवाल तितकं ते शिकणार आहेत. ठीक आहे. आणि आई-वडील एकटेच राहतात जॉबमुळे. सो नॅनी ही पद्धत खूप ट्रेंडिंगमध्ये आहे.
आहे.
विचार नाही केला जात की नॅनी कुठल्या बॅकग्राऊंडमधून आली आहे, तिचे काय संस्कार आहेत, तिचं अपब्रिंगिंग कसं झालेलं आहे, ती कशी बोलते, तिची लँग्वेज काय आहे, ती आपल्या बाळाची खरंच योग्य काळजी मेंटल लेवलला घेते का?
हं.
खाऊ घालते तर नॅनी छान आहे असं समजलं जातं, पण ती मोबाईल दाखवून खाऊ घालतीये, तुम्ही नसता त्यावेळेला ती काय बाळाशी कशी बोलते किंवा त्याची जी इमोशनल नीड असते ती योग्य प्रकारे ती हाताळते का? सो फक्त आपण वरती वरती काळजी घेतो फिजिकल लेवलची की बाळाने छान खाल्लं म्हणजे हेल्दी आहे. नाही, त्याची इमोशनल नीड असते, स्पर्श हवा असतो त्यांना, त्यांचेही काही अप्स डाऊन्स चालू असतात, त्याकडे लक्ष द्यायला गरजेचं असतं. आजकाल तर आजी-बाबा पण मोबाईल वापरतात.
हं.
सो आता काय सांगावं की आजी-बाबांनी पण बाळांची काळजी घ्यावी पहिल्यासारखी.
अर्थातच आई-वडिलांनी एक हेल्पिंग हँड घरामध्ये ठेवावा, आजी-बाबा असू दे किंवा नॅनी किंवा हाऊस हेल्प असू दे. पण मेक शुअर की जी थर्ड पर्सन आहे तिने या सगळ्या गोष्टींचा म्हणजे या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणजे बऱ्याच हेल्प घेऊ शकतो आपण, बट मेक शुअर की बाळाचं फिजिकल आणि मेंटल लेव्हलला बॅलन्स राहिला पाहिजे.
हं. काही आता जसं तुम्ही सांगितलात, की या-या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. पण अगदीच काय करायचं समजत नाही. म्हणजे YouTubeवरून पाहून बघतात वेगवेगळे व्हिडिओज, मग कन्फ्यूज व्हायला होतं. अशा वेळी नक्की कोणाची हेल्प घेतली पाहिजे?
अर्थातच आता हा पर्सन टू पर्सन हे सगळं डिपेंड आहे, कारण इन्फॉर्मेटिव्हचं जग आहे. हे कलियुग जे आहे ना, खूप इन्फॉर्मेशन आहे आपल्याकडे, पण ॲक्शन नाही आहे त्या इन्फॉर्मेशनची.
हं. बरोबर.
सो मी असं सांगेल की तुम्ही ज्या कुठल्या म्हणजे इन्फ्लुएन्सरला फॉलो करत असाल, त्यांची इन्फॉर्मेशन तेव्हाच फॉलो करा जेव्हा तुम्ही व्हेरीफाय करताय की ते टेक्निकली करेक्ट आहे आणि तुम्ही सेकंड थिंग की तुम्ही कनेक्ट किती होत आहात त्या इन्फ्लुएन्ससोबत.
हं.
सो आपण डॉक्टरांकडेही जातो तर आपण पहिले बघतो की डॉक्टरांनी फक्त आपल्याशी दोन शब्द बोलले तरी बरं वाटायला लागतं, गोळ्या राहू दे असं वाटतं.
हं. हं.
सो आपण कनेक्ट झालेलो असतो. सो थोडं स्पिरिच्युअल असल्यामुळे मी हे सांगते की एनर्जी कनेक्ट होणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. सो आई-वडील म्हणजे जेव्हा पण या गोष्टी फॉलो करण्याचा विचार करतील तेव्हा कनेक्ट व्हा. तुमचं बाळ किती कनेक्ट होत आहे तुम्ही ज्या गोष्टी करताय, कारण बाळासोबत मग प्रयोग व्हायला लागतात, कारण ट्रायल अँड व्हायला लागते.
बरोबर.
जसं की YouTubeवरती ही व्हिडिओ पाहिली, त्यांनी सांगितलंय की मधामध्ये लसूण ठेचून द्यायचा आहे, सो देऊन मोकळे होतात. पण तुमचं बाळ ओळखा, तुमचं बाळ ओळखणं तितकं महत्त्वाचं आहे की त्याला ती ॲलर्जी तर नाही होते, ऑब्झर्वेशन करणं गरजेचं आहे.
हं.
सो तुम्ही जितका वेळ बाळासोबत स्पेंड कराल, जितकं तुम्ही अवेलेबल राहाल, म्हणजे टाईम जितका बाळाला द्याल तितकं तुम्ही तुमचं बाळ ओळखाल आणि त्यातूनच तुमचं बाळ आन्सर कराल.
हं.
आता बरेच लोक मला हा प्रश्न विचारतात की बाळासाठी रेसिपीज सांगा, ठीक आहे.
हं.
सो रेसिपी अशी कोणतीच स्टँडर्ड अशी नाही आहे बाळासाठी. तुमचं बाळ सांगतं की त्याची रेसिपी काय आहे, ठीक आहे.
काय आहे? हं.
सो एखाद्या बाळाला गाजर उकडून आवडत असेल, एखाद्याला टिक्की करून आवडत असेल, तर ते आईने कनेक्ट होऊन ओळखणं गरजेचं आहे. आता आई वडिलांचा तोच प्रॉब्लेम की ते वेळ नाही देत.
हं.
सो वेळ जितका द्याल तितकं ते छान ग्रो करणार.
निश्चितच श्वेताताई, म्हणजे सगळ्यात महत्त्वाची वेळ असते, आपण आयुष्यात तेच शिकतो. आणि आता नवीन आई-वडील असतील किंवा अगदी जुने सुद्धा आई-वडील असतील, सर्वांसाठी हाच आम्ही मुलाखतीच्या शेवटी संदेश देतोय की तुमच्या मुलांना तुम्ही वेळ द्या.
येस.
धन्यवाद श्वेताताई, खूप छान वेळ दिलात तुम्ही आणि खूप छान गप्पा मारलात. मित्र हो, तुम्हाला सुद्धा ही मुलाखत आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्ही अजूनही स्मार्ट मराठीला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.